परशुराम आले, माते पित्याला दुःख विचारलं, माता पिता तर सरले होते, मातेला दुःख विचारलं, मातेने प्राण सोडला की तू आम्हाला घेऊन जा माहूरला, आमचा निक्षेप कर.
माहूरला. हं.
आणि मग माहूरला घेऊन गेले कावडीमध्ये घेऊन जाताना, आणि मग गेल्यानंतर त्या ठिकाणाहून आपल्या मातेचे निक्षेप केले, माहुरात देवतेची स्थापना केली दत्तप्रभूच्या आज्ञेनं.
हं. हं, हं.
आणि त्या ठिकाणी परशुरामाला घनघोर लढाई झाली, सहस्रार्जुनाचा वध झाला. तर त्यावेळेस सुरुवातीच्या काळात जी हिंसा झाली, रक्ताचे पूर इथं वाहिले होते, म्हणून याला रिद्धपूर नाव पडलं.
हो, हो.
रुद्ध म्हणजे रक्त, रक्ताचे पूर वाहिले.
रक्त.
आणि मग अशी ही तामस भूमी निवारण करण्यासाठी श्रीकृष्ण महाराज द्वापार युगात रुक्मिणीला घेऊन जाताना क्षणभर उभे राहिले.
हं, इथे राहिलंय.
या जागेचे तामसपणा नष्ट झाला पाहिजे, ज्या जागेतले जे दुःख आहे ते निवारण झालं पाहिजे, जागा सात्विक झाली पाहिजे.
हं.
या ठिकाणी परमेश्वर परमेश्वराचे कणवेचे जीव अधिकारी जीव होते आणि म्हणून परमेश्वर या ठिकाणी अवतीर्ण झाले. या ठिकाणी श्रीकृष्ण महाराजांनी श्रीप्रभूंचा अवतार धारण करून इथं सव्वाशे वर्ष राज्य केले आणि ठाई ठाई लीळा करून सर्व घरोघरी, मठमंदिरी, गल्ली बोळामध्ये, घराघरामध्ये, दारामध्ये, ओसरीमध्ये, अंगणामध्ये, स्वयंपाकघरामध्ये, सर्व लहान थोरांमध्ये श्रीप्रभूंनी इथे खेळक्रीडा केले.
हं. <chuckles>
स्त्रियांशी संबंध दिला, स्त्रियांशी खेळक्रीडा, त्यांना स्वयंपाक करताना कोणी मदत नसेल श्रीप्रभूंनी मदत करायची, त्यांना पाणी भरताना कोणी मदत श्रीप्रभू मदत करायचे, त्यांची लेकरं खेळायला मदत नसेल श्रीप्रभू त्यांना लेकरं खेळवायचे.
हं. हं, हं.
श्रीप्रभू महाराजांच्या त्या ठिकाणी स्नानासाठी बसल्या पाणी नसेल श्रीप्रभू पाणी आणून द्यायचे. श्रीप्रभू आई वडील होते, श्रीप्रभू माता पिता होते, श्रीप्रभू सोयरेधारे होते.
<chuckles>
आणि कुणाच्या घरचे रोग रोजा असेल श्रीप्रभूंना सांगितलं, देवाने रोग रोजा घालवून टाकायची, कुणाच्या घरी भांडण असेल भांडण मिटवायचं.
हं.
असे श्रीप्रभू सर्वांच्याच घरचे आपले होते. आणि म्हणून सर्वजण म्हणायचे की राऊळ माय राऊळ बाप, असे हे राऊळ माय राऊळ बाप गावच्या सर्वांचे होते.
आपले होते. बरोबर. हं.
आणि मग श्री चक्रधर स्वामी महाराजांनी अशा या श्रीप्रभूंच्या सेवेत कुणी भक्तमंडळ असलं पाहिजे सेवेसाठी, म्हणून श्रीप्रभूंनी एक एक भक्त श्रीप्रभूंच्या सेवेमध्ये पाठवलं. प्रथम शांताबाईसांना पाठवलं, नंतर हंसराजाला ठेवलं, एकाईसा हंसराजांना ठेवलं, काही दिवस हंसराज राहिले.
हं. हं, हं. हं.
नंतर मग श्रीप्रभू आमच्या श्री चक्रधर स्वामींनी आबाईसांना पाठवलं आणि आबाईसांनी शेवटपर्यंत श्रीप्रभूंची सेवा केली, भक्तगणांनी श्रीप्रभूंची सेवा केली.
<chuckles> हं.
या ठिकाणी श्रीप्रभू महाराज भोजनानंतर वेढे करायचे.
ओ, शतपावले म्हणतो आपण त्याला.
हे वेढे स्थान, हा शतपावली, जे भोजनानंतर सकाळी दुप दुपारच्या भोजनानंतर संध्याकाळच्या भोजन, विशेष संध्याकाळच्या भोजनानंतर श्रीप्रभू इथं शतपावली करायचे.
हां. हां. करत. हां.
हे श्रीप्रभूंचं शतपावलीचं स्थान आहे, वेढे स्थान म्हणतात आपलं.
हो. अच्छा.
आणि या ठिकाणी श्रीप्रभू महाराजांचा विशेष राजमठ जो मस्जिद आहे त्या ठिकाणी श्रीप्रभूंचा राजमठ होता.
हां.
या ठिकाणी उंच मठ होता.
ओ.
या श्रीप्रभू महाराज उंच ठिकाणी मठ असल्यामुळे याला उंच मठ म्हणतात.
हां, हां.
राजमठ म्हणजे श्रीप्रभूंनी राजधर्म स्वीकार केले, राजासारखं राहणं स्वीकार केलं.
राजधर्म स्वीकारला ती जागा.
तर वास्तवात श्रीप्रभू परमेश्वर अवतार आहेत, संन्यास वेश घेतला, वेश घेऊन हे राजे कसे काय होऊ शकते?
हं. हां. ते ऑलरेडी राजाच होते. <chuckles> हं.
तर प्रभू परब्रह्म परमेश्वर आहेत, ब्रह्मांडाचे राजे आहेत, कधी राजासारखे दाखवलं नाही, परंतु साधू संतांमध्ये राहिल्यानंतर भक्तगणांना सेवा घडण्यासाठी श्रीप्रभूंनी राजधर्म स्वीकार केला.
हं. स्वीकारला.
मग आता तुम्ही म्हणाल की राजधर्म स्वीकार केला की देव स्वानंद आनंद घेत असतील, एक एक सुखाचा आनंद, गादीचा आनंद, अत्तराचा आनंद, सुगंध असं घेत असतील, तर श्रीप्रभू या ठिकाणी कुठलाही आनंद घेत नव्हते, कारण की ते आत्मरमणीय होते.
हां. हां.
विशेष करून ते आपल्या दिव्य स्वरूपामध्ये रममाण असायचे, सर्वांचं भलं करायचे. एक वेळ श्रीप्रभूंच्या माथ्यावर कस्तुरी, चंदन अशा प्रकारचं जे एकत्र केलेला त्याला यक्षकर्दम असता, ते अक्ष यक्षकर्दम श्रीप्रभूंच्या माथ्यावर लावलेला होता.
हं. हां.
श्रीप्रभूंचे लांब केस होते, तर श्रीप्रभू महाराज म्हणतात अहो मिली जाय ओकारू होय म्हणे, म्हणजे ओकार म्हणजे उलटी आहे म्हणे.
हां.
भक्त म्हणतात जी जी उलट ओकारू नव्हे म्हणे, काय म्हणतात हे हे यक्षकर्दम म्हणे.
<chuckles>
देव म्हणतात अहो मेले जाय नव्हे म्हणे, ओकारूची होय म्हणजे देव म्हणजे त्याला त्या यक्षकर्दमाला सुद्धा उलटीची उपमा देत होते. ते आमच्या काय कामाचं आहे, ते तुमचं श्रद्धा म्हणून तुम्ही अर्पण करता, परंतु आम्हाला त्या पदार्थामध्ये सुख नाही. जे साधुसंत असतात ह्या जगातल्या जडचेतन वस्तूमध्ये आनंद घेत नसतात.
हं.
म्हणून या ठिकाणी म्हणलेले की येही संस्पर्श ज्या भोगा दुःख येणे एव एवते आद्यंतवंत कोणते नतेषु रमते बुध. जे ज्ञानी लोक असतात या सुखामध्ये रमत नाहीत, असं गीतेमध्ये एक श्लोक आहे, तो श्रीप्रभूंनी या ठिकाणी सत्य करून दाखवला.
जमत नाहीत. <chuckles>
असे अनेक श्रीप्रभू महाराजांनी लीळा केले, अनेकाचे गर्वहरण केले या ठिकाणी श्रीप्रभू महाराजांनी, अनेक सिद्धका सिद्ध साधकांचे गर्वहरण केले, अनेक ठिकाणी देवाने सामर्थ्य दाखवलं, कुणाला लीळा केल्या, कुणाला मायामम दाखवली, आणि असे हे श्रीप्रभू महाराजांचे हे राजधर्म स्वीकार करण्याचे हे तीर्थस्थान आहे.
हं. हं.
आता ह्या राजमठामधलं हे सगळ्यात रिद्धपूरमधलं हे विशेष मठ म्हणजे राजमठ.
तीर्थस्थान आहेत. हं. राजमठ बरोबर. हां.
आणि या राजमठामध्ये श्रीप्रभू महाराजांचा उर्वरित जो कालखंड होता सव्वाशे वर्षामधला, म्हणजे बहात्तर वर्षाचा कालखंड तिकोपाध्याच्या आवारामध्ये गेला, बारा वर्ष कालखंड गुडव्यामध्ये गेला, साठ वर्ष ओसरीवरती गेला, आणि उरलेला जो कालखंड होता या राजमठामध्ये श्रीप्रभूंनी राज्य केलेलं आहे.
हं. अच्छा. हं. हं.
त्याच्या अगोदरचे सहा वर्षाचा कालखंड मातृग्रामला गेला, एक वर्षाचा कालखंड काटसूरला गेला बालपणामध्ये.
हां, हां.
असे हे श्रीप्रभू महाराजांचे सव्वाशे वर्षातले हे कालखंड झालेले आहेत. आणि मोठमोठे राजे राऊत या श्रीप्रभूंच्या सन्निधानामध्ये इथे यायचे, आल्यानंतर श्रीप्रभूचं दर्शन घ्यायचे आणि दर्शनाने दिव्य कृतार्थ व्हायचे.
बरोबर.
आता या ठिकाणी एक विठ्ठल नायक नावाचा एक श्रीमंत धनाढ्य असा एक ब्राह्मण होता आणि तो उत्तम प्रकारानं कापूर खायचा.
<chuckles> हां. हां.
पानामध्ये कापूर खाण्याची, जसं आपण थंडाई म्हणतो, ते थंडाई घेत असतो.
हां, हां. हां, बरोबर.
तर इथं श्रीप्रभूंच्या ठिकाणी ते का त्याच्या ठिकाणी हस्तिदंताची एक डबी होती आणि तो श्रीप्रभूंच्याकडे येतो ना, असं चिमटीने चा कापूर श्रीप्रभूंना देतो की राजे लोकांच्यामध्ये कसं वागायचं असते, कसं द्यायचं असते, हे तो चुकला.
हां. कापूर द्यायचं. ओके.
आणि मग श्रीप्रभूंनी काय केले की त्याने दिलेला असा जो कापूर होता श्रीप्रभूंनी असे खाली हात मारला, तो पूर्ण कापूर सांडला.
हं.
आणि मग सांडल्यानंतर त्याला कळालं की आपण कशा प्रकारानं दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे.
की मोठ्यांना सुद्धा शिकवण द्यायचं कार्य या ठिकाणी श्रीप्रभूंनी केलं की तुम्ही मोठे असाल तर तुमच्या घरचे असाल, पण आमच्यासमोर मोठे नाही, कुणी लहान नाही, या चुकीला चुकच म्हटलं पाहिजे, बरोबरीला बरोबरच म्हटलं पाहिजे, असे श्रीप्रभूंनी या ठिकाणी केलेलं आहे.
मोठे नाहीत, लहान नाही. बरोबर. हं.
तर गावातले काही काही व्यापारी लोक जे असायचे ते खोटे मापं करायचे, ते खोटे मापं फोडण्याचं काम श्रीप्रभू महाराज करायचे.
हां. बरोबर.
आणि मग जे गोरगरीब लोक असायचे ते काय म्हणायचे, देवा श्रीप्रभू महाराजा तुम्ही खरोखर आमचे मायबाप आहात, खोटे आहात तुम्ही, खऱ्याचे आहात म्हणे, खोट्याचे नाही तुम्ही.
हं. खरंच आहे.
आणि त्याचे खोटे माप श्रीप्रभू महाराज त्या चौतोंडा गणेश होता, त्याच्या माथ्यावरती श्रीप्रभू माप फोडे, गणपती म्हणतात त्या ठिकाणी श्रीप्रभू महाराज फोडायचे.
हं.
असे श्रीप्रभू महाराजांच्यामध्ये एक प्रकारानं श्रीप्रभू महाराजांनी आपल्या लीळेतून व्यवहार कसा शुद्ध असावा हे दाखवून दिलेलं आहे.
हे साक.
माया ममता कशी असावी, स्नेह कसा असावा, बं बंधुपणा कसा असावा, घरगुती घरातलं एकीपणा कसा असावा, प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन श्रीप्रभूंनी लीळा करून दाखवलेली.
हं, बरोबर. <chuckles> कसा असावा?
आणि जातीभेद कसा नसावा या ठिकाणी मातंगाची विहीर ही साक्ष देते. मातंगाची विहीर सासुनीची विहीर आहे, त्या ठिकाणी गावाच्या बाहेरची सासुनीची विहीर आहे, त्या ठिकाणी सासुनीचं भांडण होतं, त्या ठिकाणी लीळा केली.
हां, सासू सुनेची विहीरही म्हणतात त्याला. हं.
आणि श्रीप्रभू महाराज सासुनीची केशव नायकाची विहीर आहे वास्तवात पाहता.
अच्छा.
आणि केशव नायकाला कशा प्रकारानं ते कार्य अधुरं राहणार होतं ते देवानं पूर्ण करून घेतलं. केशव नायक हे सर्व गावासाठी समाजासाठी रा कार्य करणारे एक विशेष प्रकारचे कार्यकर्ते पुरुष होते आणि त्यांच्याकडून ते विहिरीचं कार्य अपूर्ण राहू होऊन जाणार नव्हतं.
हं.
म्हणजे त्याने सुरुवातीला विहीर काढली, त्या ठिकाणी पाणी लागलं नाही, पूर्ण खर्च वाया गेला, पूर्ण कष्ट वाया गेले.
हं.
देवाला विनंती केली, देवा आता माझं सर्व वाया गेलं, मला काय घडत नाही. देवाने दुसरी जागा दाखवली, त्या ठिकाणी विहीर खांदायला लावली, त्या ठिकाणी विहीर खांदली गेली. विहीर खांदल्यानंतर त्या ठिकाणी भरपूर पाणी लागलं. देवाने त्याचं उद्घाटन कर, सुरुवातीला बांधकाम सुरू झालं, डोक्यावढं बांधकाम, देवाने उद्घाटन कर.
हां.
तो प्रतिष्ठित माणूस होता, राजमान्य पुरुष होता, तो म्हणे मी उद्घाटन तर करेन म्हणे, पण सगळं विहीर पूर्ण होऊ द्या, मोठा कार्यक्रम करू, मोठं तुम्हाला जीव खाऊ घालू, सगळ्या लोकांना जीव खाऊ घालू.
हं.
देव म्हणतात आत्ताच कर म्हणे. ते म्हणतात नाही नाही म्हणे, पूर्ण होऊ द्या मग करतो.
<chuckles>
तर गावचे बुजुर्ग लोक म्हणतात श्रीप्रभू महाराज आहेत, त्यांना काय दिसत त्याला तुला काय माहिती, देव कर म्हणतात ना कर. मग त्यांनी मोठा कार्यक्रम केला, मोठा यज्ञ केला, जीव खाऊ घातलं, भंडारा केला, जीव खाऊ घातलं, सर्व केल्यानंतर त्या ठिकाणी केशव नायक हा सर्वांना जीव खाऊ घातलं.
हं. <chuckles>
शेवट केशव नायक जेवली. जेवल्यानंतर केशव नायकांना काही काळात ताप आला, कोश केशव नायकाचा अंत झाला. आणि मग सगळ्या लोकांना आश्चर्य झाले की पहा म्हणे श्रीप्रभूने याचा अंत दिसत होता, ह्याच्या हातून याचं उद्घाटन होणार नव्हतं, श्रीप्रभूने याचं कार्य पूर्ण करून घेतलं.
हं. <chuckles> पूर्ण करून टाकलं.
आणि असं आमच्यामध्ये आख्यायिका आहे की मग नंतर केशव नायकाची सून होती आणि केशव नायकाची जी पत्नी होती तिच्यामध्ये जमत नव्हतं, म्हणून ते दोन्ही बाजून दोन रस्ते झाले, ते सासुनीचे विहीर आहे असं म्हणण्याची पद्धत आली.
हं. दोन रस्ते म्हणून प्रसिद्ध झाले.
पण याला काही कुठं पुरावा नाही, आख्यायिका आहे, परंतु सगळ्यांमध्ये विशेष करून ते केशव विहीर आहे.
<chuckles> नाही आहे. <chuckles> अच्छा.
आणि दुसरी मूळ गोष्ट म्हणजे मातंग विहीर. या ठिकाणी जातीभेदा नष्ट करण्याची देवान लीळा दाखवली की मातंग लोकांना गावातून बाहेर काढलं गेलं, त्यांना पाणी पिण्याची सोय नव्हती, त्रास होता, तर श्रीप्रभूंनी त्यांना जागा दाखवली.
मातंगी. हं. हं.
त्या त्या दिवसापासून त्या मातंग लोकांनी विहीर खांदली, त्या दिवसापासून पाणी आटलेलं नाही. आजही त्या ठिकाणी ती विहीर साक्ष देते. ती विहीर त्या विहिरीवरून रेल्वे जाणार होती, पण त्या रेल्वेला सर्व आमच्या पंथीय लोकांनी विरोध केला, सर्वांनी अर्ज दिले सरकारकडं, ते सांगितल्यानंतर सरकारनं थोडंसं ते बाजूनं रेल्वे केलेली आहे.
हं. थोडं बाजूला घेतलं.
दुसरं या ठिकाणी मोठं पर्यटन स्थळ झालेलं आहे.
हं.
या ठिकाणी आनंद सागर जसा शेगावला आहे तसं आमचं श्रीप्रभू महाराजांचं श्रीप्रभू सागर करण्याची इथं पंथीय लोकांनी विशेष प्रयत्न केलेले आहेत आणि पर्यटन म्हणून या ठिकाणी एक विशेष बांधकाम झालेलं आहे.
हां, हां. बरोबर. हं. हं.
ते पन्नास ते साठ एकर एरियामध्ये ते मोठं बांधकाम झालं आहे.
चालू झालं. हं.
त्या ठिकाणी वेगवेगळे श्री प्रभू महाराजांचे ग्रंथ, वेगवेगळ्या आकृत्या, वेगवेगळे चित्र, स्टॅच्यू नाना प्रकारचे करणार आहे. त्याचं बांधकाम चालू आहे ठिकाणी आणि बऱ्याच प्रकारे बांधकाम पूर्ण होऊन गेलं. पंच्याहत्तर टक्के बांधकाम झालेलं आहे त्या ठिकाणी. आत्ताच आपले मंत्री आले होते, देवेंद्र फडणवीस साहेबजी त्या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणी विद्यापीठाची सुरुवात त्या ठिकाणी करायची अशा प्रकारे त्यांनी ठरवलेलं आहे.
हां, देवेंद्रजी फडणवीस. आता मराठी.
आणि ज्या ठिकाणी लीळाचित्र ग्रंथ लिहिलं त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी देवाला विडावसर अर्पण केला आणि मराठी भाषेचा आद्यग्रंथ या ठिकाणी निर्माण झाला.
हं.
हे कार्य आपणच सिद्धीला न्यावं असं देवाला प्रार्थना केली त्या ठिकाणी.
हं. <chuckles> खरं आहे.
आणि दुसरी गोष्ट, हिंदी विश्वविद्यालयाचं एक शाखा या ठिकाणी आहे वर्ध्याची या ठिकाणी, ती एम पीमधून हा राष्ट्रीय हा तर ते म्हणजे ते राष्ट्रीय आहे ते शाखा.
हं. ओ! हां, राष्ट्रभाषा प्रचार समिती वर्धा. हं.
तर अशा प्रकारची शाखा आमच्या वाजेश्वरी जे स्थान आहे त्या स्थानाच्या जवळच आहे.
हां.
त्या ठिकाणी आश्रमशाळा आहे, मतिमंद मुलांसाठी आश्रमशाळा आहे. mahanubhav पंथाने बरंच कार्य केले. आता या रिद्धपुरामध्ये या तीर्थक्षेत्र विकासाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण गावामध्ये रस्त्यांचं काम झालं आहे.
हं.
पूर्वी रिद्धपुरात चांगले रस्ते नव्हते, सगळे दगडगोटे होते.
आता खूप चांगलं आहे केलं आहे.
आता मस्त रस्ते झाले, सुंदर रस्ते झाले आहेत.
<chuckles> येताना पायीच आलो.
आणि नुसतं पाण्याची फार त्रास होता. महिना दोन दोन महिने पाणी नव्हतं, आम्हाला लांबून लांबून पाणी आणावं लागायचं, दोन दोन महिने पाणी भरून ठेवावं लागायचं, टँकर लागायचे, सर्व मठ मंदिरामध्ये टँकर लागायचे.
हं.
आता पाण्याची सोय चांगली झालेली आहे.
सोय केली आहे.
आणि या रिद्धपूरमध्ये एकूण परंपरेनं म्हणजे दोनशे ते अडीचशे वर्षापूर्वीची मठांची परंपरा आहे, तर नऊ मठ मोठे आहेत आणि सगळ्यात हा मूळ मठ हा पंथाचा राजमठ आहे आणि नऊ मठ हे आश्रम आहेत या ठिकाणी.
हां, हां. पण राजमठ आहे. ओके.
म्हणजे जसा महंत पाचरा पाचरावत बाबांचं मठ आहे, महंत पैठणकर बाबांचं मठ आहे, महंत तळेगावकर बाबांचं मठ आहे, तसेच त्यांच्या जवळच महंत गोपीराज बाबांचं मठ आहे, त्यानंतर महंत यक्षदेव बाबांचं मठ आहे, त्यानंतर महंत वायंदेशकर बाबांचं मठ आहे, त्यानंतर महंत भगतराज बाबांचं मठ आहे आणि महंत दर्यापूरकर बाबांचं मठ आहे आणि महंत अष्टूरकर बाबा.
हां. हं. हं.
हे मूळ म्हणजे परंपरेचे शंभर दोनशे वर्षा परंपरेतले हे नऊ मठ मोठे आहेत.
सो नऊ मठ महत्त्वाचे.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त दहा पंधरा मठ आहेत छोटे आणि इतर इतरही संत महंत म्हणजे रिद्धपूरमध्ये बावीस ते पंचवीस महंत आहेत.
अजूनही. <chuckles> महंत.
मग बावीस ते पंचवीस महंताचे महंत परंपरा या ठिकाणी महंत आश्रम परंपरा चालू आहे.
बरोबर.
आणि या रिद्धपुरात कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे साधुसंत आहेत, पुजारी मंडळांचे शंभर दोनशे घरं आहेत, माळी समाजाचे घरं आहेत शंभर दोनशे म्हणजे पंथीय, आणि याच्या व्यतिरिक्त इतर समाजाचे इतर समाजाचे भरपूर घरं आहेत आणि मुस्लिम समाजाचे भरपूर घर की ज्यावेळी रिद्धपूरचा अभिषेक झाला त्यावेळी मु मुस्लिम समाजाच्या लोकांनीही आपल्या रिद्धपूरमध्ये येणाऱ्या साधुसंतांना राहायला जागा नव्हती, त्यावेळेला आपले घरं खाली करून दिली आणि त्या ठिकाणी राहण्यासाठी जागा दिली.
हां. इतर समाजाचे आहे. बरोबर, येताना दिसतात ते. हं. जागा हो.
अशा प्रकारे जवळ मुस्लिमांची वस्ती आहे आणि आपल्या समाजाची वस्ती.
<chuckles>
अशा रिद्धपुरामध्ये सध्याच्या कालखंडामध्ये म्हणजे पुरातन कालखंडामध्ये आठशे ते साडेआठशेच्या वरपेक्षा जास्त स्थान या रिद्धपुरामध्ये होती.
होते.
त्यानंतर मग लढाईचे कालखंड झाला, त्यामध्ये साडेतीनशे स्थानं राहिली, त्यातूनही आता कमीत कमी पावणे दोनशे स्थानापर्यंत स्थानं या रिद्धपूरमध्ये उपलब्ध आहेत सध्याच्या घडीला.
हं.
आणि राजमठाचे हे मुख्य स्थान आहे, राजमठ आपण केलेलं आहे.
राजमठ पाहिलं.
आणि राजमठातून मुख्य जे स्थान आहे ते महाद्वार स्थान आहे.
हां. हं.
महाद्वारातून हे रायांगण स्थान आहे आणि या रायांगणामध्ये हे तीन मठ मानले जातात. हे राजमठ, हा उंचमठ आणि हा त्रिपुरुषाचा मठ.
हं.
हां, या ठिकाणी ब्रह्मा विष्णू महादेवाची प्रत प्रतिमा होती म्हणून याला त्रिपुरुष म्हणतात.
त्रिपुरुष मठ. हां, हां. बरोबर आहे. त्रिपुरुष मठ म्हणतात.
याच्यानंतर हे जे स्थान आहे हे उखळीचं स्थान आहे.
हं.
या ठिकाणी देवाने उखळीमध्ये ते रोटी ग्रहण केली आणि कुठल्याही प्रकारानं आपण जेवण खात असताना कुठल्याही प्रकारचे शिळं पाकं घाण असं म्हणू नये या ठिकाणी श्रीप्रभूंनी लीळा करून दाखवली.
खाल्ले. हां. ग्रहण केली होती ती जागा. हं. हं, बरोबर.
मग देवाने वाळलेली रोटी आणि तेलामध्ये ग्रहण केलं अशा प्रकारे. मग या ठिकाणी श्री चक्रधर स्वामींनी ते विद्यार्थ्यांना सांगितलं की श्रीप्रभूंना तुम्ही चांगली रोटी द्यायला पाहिजे, तूप द्यायला पाहिजे, श्रीप्रभू योग्य आहेत.
हं.
आणि मग हे सांगितल्यामुळे चक्रधर स्वामींसाठी श्रीप्रभू धावत आले आणि पाठीवर बुदबुद करून मारलं मोगरीनं. आणि मारल्यानंतर मग बाईसा मोठ्यानं ओरडायला लागली, बाबा बाबा, मोठ्या बाबांनी लहान बाबांना मारलं.
हं. <chuckles>
त्यावेळेस स्वामी इशारा करतात बाईसांना बोलू नका म्हणे, श्रीप्रभूंची लीळा आहे.
हं.
आणि श्रीप्रभू महाराज खुश होतात, अहो मेले जाय मारू दिले म्हणे, ते खुश होतात.
हां.
म्हणजे का म्हणून असं केलं तर मोठ्या माणसाने केल्यानंतर त्याच्यामध्ये एक प्रकाराने शिस्त असते, त्याच्यामध्ये एक सिद्धांत असतो, काहीतरी समजून सांगण्याची गोष्ट असते.
हं.
हे स्वामींनी या ठिकाणी दाखवून दिलं.
हीच ती जागा.
आणि कशा प्रकारानं आपण शिळं पाकं म्हणू नये, हे कसं ग्रहण केलं पाहिजे, आपली महिमा कशी सांगू नये कुणाला, हे श्रीप्रभूंनी तर सिद्धांत आपला संदेश दिलेला आहे.
बरोबर.
आणि त्यानंतरचा हा जो काल ही जी जागा आहे तर फुलांचा ओर आहे.
हं.
माहीमभट्टा रोज चार आसूची फुलं या ठिकाणी श्रीप्रभूंना अर्पण करायचे.
अर्पण करायची.
फुलांचा मंडप असायला फुलांचा ओवरा म्हणतात, हे फुलांच्या ओवऱ्याचं स्थान आहे.
हं.
या ठिकाणी श्रीप्रभू महाराज या ओवऱ्यामध्ये श्रीप्रभूंचा माचा असायचा, पलंग असायचा, श्रीप्रभू यामध्ये विराजमान असायचा.
हं. <chuckles> फुलांचा ओहरा असता.
घमघमाट सुगंध अत्तर असे या ठिकाणी श्रीप्रभूंची पूजा अर्चा व्हायची. देवाला स्नान झालं त्या ठिकाणी मर्दना मादनी देवाला पूजन व्हायचं.
हं.
असे श्रीप्रभूंच्या फुलांच्या ओवऱ्यातले हे विशेष स्थान आहे, विशेष महत्त्वाचं स्थान आहे.
विशेष स्थान.
रोज साडेतीन चार आसूची फुलं म्हणजे त्या काळातली कमीत कमी चार ते चार ते पाच हजाराची फुलं होती.
हे आसूची फुलं म्हणजे कोणती फुलं असतात?
एवढे फुलं आणून आसू म्हणजे सुवर्ण आसू खर्च करून ते फुलं विकत घ्यायचे आणि मग फुलांचा मंडप तयार करायचे.
ओह!
फुलांच्या वरून मंडप, सोन्याचे नाणं पूर्वीच्या काळात सोन्याचे नाणं होतं, ते नाणं ते देऊन फुला फुलवाल्याकडून फुलं विकत घ्यायचे माहीमभट्ट.
अच्छा, सुवर्ण आसू म्हणजे सोनं सोन्याचे नाणं. हां.
आणि ते फुलांच्या इथून अशा प्रकारानं हे श्रीप्रभू महाराजांना माहीमभट्टांनी म्हणजे अपूर्व माहीमभट्टाची इतकी सेवा अर्पण झालेली होती, माहीमभट्ट एक क्षणसुद्धा श्रीप्रभूंच्या सेवेव्यतिरिक्त घालवत नव्हते.
बापरे! <chuckles> That's so beautiful. हं.
असे श्रीप्रभूंच्या या ठिकाणी फुलांच्या ओऱ्यामध्ये सेवा केली. इथं दुबळेश्वराचं लिंग होतं.
इथनच नमस्कार करा. हां.
या दुबळेश्वराच्या लिंगाशी श्रीप्रभूंनी महाराजांनी खेळ क्रीडा केलेली आहे. आणि श्रीप्रभू निस्तेमान येता जाता या पिंडीशी खेळ क्रीडा करायची, या दुबळेश्वराच्या लिंगाशी खेळ करायचे.
हां. दुबळेश्वर नाही.
या ठिकाणी बाहुली अशी खेळ आहे. इथं बाहुल्यांची आकृती कोरलेली होती आणि त्या मूर्तीशी श्रीप्रभू महाराज खेळ क्रीडा करायचे.
हं.
आणि श्रीप्रभूचा स्वीकार कसा होता?
हं.
बालकासारखा. म्हणजे दाखवायचं आम्ही बालकासारखं आहोत, पण ते बालक नव्हते, ईश्वर अवतार होते.
<chuckles> हां.
पण दाखवायचं कसं की आम्हाला काय समजत नाही, आम्हाला काय समजत नाही, आम्ही बालकासारखे आहोत असं श्रीप्रभू दाखवत होते.
ईश्वर अवतार होते. बरोबर. बरोबर. <chuckles>
म्हणून सर्व सर्व समाज श्रीप्रभूंना वेडे पिसे समजायचे, पण ते वेडे पिसे नव्हते, वेड्या पिशासारखे दाखवत होते.
हां. दाखवत होते. बरोबर.
आणि ते लीळा अदृश्य अदृश्य जे असतात देवता म्हणा की आणि अदृश्य श्रीप्रभूंचे जे काय दिव्य फळी असतात त्यांच्यासाठी श्रीप्रभू लीळा करायचे.
हं. हं.
तर असे हे श्रीप्रभूचे बाहुले असे खेळ.
बरोबर. बाहुलेच.
आता इथं जी होती श्रीप्रभू माहीमभट्टांची ओसरी होती इथून इथपर्यंत.
अच्छा.
आता हे स्थान इथं राहिलेलं नाही.
नाहीये.
इथं माहीमभट्टाची ओसरी होती, इथं खिडकी होती.
हां.
या खिडकीतून श्रीप्रभू बाहेर पाहायचे, तर वासरू बांधायचे, श्रीप्रभू आत्मा बाहेर खेळ क्रीडा करायचे पाहायचे.
हं, हं.
इथं जे स्थान आहे हे, हे अशक्त सौभागा पडताळणी आणि श्वानबाईंची मडोली.
अच्छा. हं.
श्वानबाई मडोली म्हणजे श्वानबायांच्या नावाच्या एक बाया होत्या, त्यांची एक छोटासा मठ होता.
हं.
तर श्रीप्रभू महाराज त्या मठात यायचे, खेळ क्रीडा करायचे.
हं.
आणि अशक्त सौभागा सौभागा नावाची एक भक्त होते, ती अशक्त झाल्यानंतर श्रीप्रभू हिला पाहायला यायचे, तू जेवली का, झोपली का, औषध घेतलं का, असं ती पडताळणी करायची.
हां. अच्छा.
की कोण कोणाला पडताळायला येते, परंतु परमेश्वर तिची विचारपूस करायची आणि तिला समाधान वाटायचं की मी म्हणायचे जन्मजन्मी अशीच आजारी पडावी म्हणजे देवा तुम्ही आम्हाला पाहायला मिळाल.
<chuckles> <chuckles> तुम्ही माझ्याकडे आला नाही.
असे ते अशी अशक्त सौभागा देवाने पडताळण्याचं स्थान आहे.
अच्छा स्थान.
इथं जी ही जी जागा आहे हा कोपरा, इथून कोपरा त्या आतमध्ये मशिदीपर्यंत जी जागा होती तिथे श्रीप्रभूंच्या काळात भानगस भानवस घर होतं.
हां. हां.
भानवस घर म्हणजे स्वयंपाकघर होतं.
अच्छा.
त्या काळात स्वयंपाक या ठिकाणी व्हायचा आणि श्रीप्रभू महाराज या ठिकाणी भोजन करायचे.
स्वयंपाकघर, हां. हं. ग- करायचं, बरोबर.
हे जे स्थान आहे आतमध्ये जे मूर्त आहे राजमठामध्ये, ती मूर्त या ठिकाणी होती, केशवाची मूर्त ते या ठिकाणी.
हं. ओ अच्छा, केशवस्थान.
हां, हे केशवाच्या मूर्तीचे स्थान आहे. आता हे जे स्थान आहे ते कोपऱ्यामध्ये देव लपायचे, उभे राहायचे. हां, हे त्या ठिकाणी.
अच्छा, हे स्थानच आहे.
हां, आता हे ते जे आहे हे महालक्ष्मीचे खेळ क्रीडा करणे स्थान, महालक्ष्मी.
ओके ओके. हं. अच्छा, ते स्थान.
आणि हे इथं जे आहे हा चौक होता, उंच मठाचा चौक.
हं.
इथं बरेच खांबे होते, त्या खांब्यांना स्पर्श करायचे.
हं.
मोठी घंटा होती, ते घंटा वाजवायचे. मोठा मृदंग होता, तर मृदंग देव पायानं वाजवायचे.
हं.
मृदंग मांदळ तुडवणे असे लीळा आहे. तर श्रीप्रभू कीर्तन व्हायचे, तर कीर्तनामध्ये कोण चुकलं तर श्रीप्रभू सांगायचे.
<chuckles>
आणि पूर्वीच्या काळामध्ये देवतेच्या समोर शास्त्रीय संगीत नृत्य केलं जायचं. जसं शास्त्रीय नृत्य असते ना, असं नृत्यांगणा नृत्य करायचे.
बरोबर.
आणि मग गावचे सर्व महाजन, हां, सभामंडप इथं होता मोठा, मग गावचे महाजन पाहायला यायचे.
सभामंडपासारखं. हां.
त्यावेळेस श्रीप्रभूंना सुद्धा मोठ्या महाजनांच्या मध्ये बैठक असायची. तर श्रीप्रभू बसले असायचे, मग तिची चूक कुणाला दिसायची नाही की कोणत्या ठिकाणी ताल चुकले, ठेका चुकले.
हां. <chuckles> हं.
तर श्रीप्रभू महाराज सांगायचे, अहो तो इथं चुकली म्हणे. तर श्रीप्रभू महाराज मग ती आश्चर्य करायची की एवढं कसं काय ज्ञान श्रीप्रभू महाराजांना की श्री हां वराडी, पूर्ण वराडीच भाषा.
बरं. सर, हे श्रीप्रभू महाराजांची भाषा वऱ्हाडी वऱ्हाडीच होती ना?
आणि वराडीमधली वराडी असून एक प्रकारानं निर्विकल्प बाळक्रीडा म्हणजे बालकासारखी, एक वराडासारखी आणि दुसरी एक स्वयं उच्चार वेगवेगळे श्रीप्रभू महाराज करायचे.
कारण आपला हं. बरोबर. हं. हं. हं.
म्हणून अशी एक श्रीप्रभूंची एक विलक्षण अशा भाषेचा उच्चार होता. आणि स्पष्ट बोलायचं नाही, वाकडे करून बोलायचं भाषा. जसं आपण एखादं चांगलं एका एखादं नाव आप सखाराम आपण सख्या म्हणतो, आपण तुकाराम असले की तुक्या म्हणतो, तसं श्रीप्रभू महाराजसुद्धा काय करायचे, चांगल्या शब्दाला मोडतोड करून कसं बोलायचं की जेणेकरून आपल्याला वेडं समजायला पाहिजे.
<chuckles> बरोबर. हां. हं. हं. आपुलकीने.
हां, जेणेकरून आपल्याला वेडं समजलं पाहिजे यांनी, जेणेकरून आपल्याला गौण समजलं पाहिजे, कोण्या गोष्टीत गौण समजलं पाहिजे.
<laughs> हं.
तसं आपण साधू संतांनी कसं असलं पाहिजे, कसं आपल्या लोकांच्यामध्ये नको, लोकांच्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला मानमान्यता करतील, आपण चांगलं वागलो, शिष्टाचार दाखवला, सु सुसंगती दाखवली तर आपल्याला लोक काय करतील, नाही नाही चांगले आहेत, त्यांना आपलं हे करतील. आणि आपण व्यंगपणा दाखवला की आपल्याला बाजूला काढतील.
<chuckles> बरोबर.
म्हणून आपण जो साधुसंत असतात ते आत्म्याचे कल्याण करणारे असतात आणि परमात्म्यामध्ये विलीन होणारे असतात, परमात्म्याचे तल्लीन होणारे असतात.
हं.
आणि मग अशाने समाजाच्या कसं दूर राहून आपलं आत्मकल्याण केलं पाहिजे. कारण समाजामध्ये राहिल्यानंतर कलियुग आहे, या कलियुगामध्ये सर्वत्र काय आहे की काम प्राबल्य आणि या ठिकाणी राजकारण, द्वेषमत्सर असा जास्त होत असतो.
हं. काम, क्रोध,
आणि आपण समाजामध्ये प्रतिष्ठा केली, मोठमोठेपणा केला तर समाजात कशा प्रकारे आपण दोषानिमित्त होऊ शकतो.
हं.
म्हणून समाजात राहून समाजाचे वेगळं कसं राहता येईल हे श्रीप्रभूंनी या ठिकाणी दाखवलं. की आपण समाजात राहावं पण कसं भक्तीमध्ये राहिलं पाहिजे, समाजात राहावं परंतु त्याच्यातून वेगळं कसं राहिलं पाहिजे, अलिप्त कसं राहिलं पाहिजे.
बरं. कसं भक्तीमध्ये राहा. <chuckles>
भोगवादामध्ये आहे, पदार्थामध्ये आहे, राजकारणाच्या लोकात देव राहिले पण त्याच्यातून वेगळं कसं राहिले हे श्रीप्रभूंनी या ठिकाणी दाखवलेलं आहे की आपण त्यात तल्लीन नाही राहिलं पाहिजे.
हं.
त्यातल्या तर ज्ञान तर दाखवलं श्रीप्रभूंचं, संगीतामध्ये ज्ञान दाखवलेलं आहे, कीर्तन गानातलं ज्ञान दाखवलं आहे, पुराणामध्ये ज्ञान दाखवलं, आयुर्वेद शास्त्रातलं ज्ञान दाखवलेलं आहे, स्नेहसंबंधातलं ज्ञान दाखवलं आहे.
ज्ञान. हं. हं, हं.
एका ठिकाणी खेडगावचं आणि रिद्धपूरचं भांडण झालं, देव शिष्टाई करायचं तिथं मध्ये आले, देव तिथं गेल्यानंतर दोघांच्या मध्ये भांडण शांत होणे.
<chuckles> भांडण शांत.
म्हणजे शिष्टाई कशी करता आली पाहिजे, राजकारण कसं आहे, व्यवहारकारण कसं आहे, संगीत गायन कसं आहे, वैद्यक ज्ञान कसं आहे, आकाशशास्त्राचं ज्ञान कसं आहे.
<chuckles>
श्री श्रीप्रभू महाराज लीळा नेहमी पाण्यामध्ये पाहायचे आणि पाण्याच्या जलचरांना म्हणायचे तू इथं आहे इथं नाही.
हो.
म्हणजे श्रीप्रभू तळ्यामध्ये पाहून जलचराचं जलाविषयी जसं ज्ञान असतं तर सखोल ज्ञान आहे ठिकाणी अनंत जीवांचं चिंतन करायचे, पाण्यामधले जन्माविषयी, देवतेविषयी, हवेमध्ये पाहायचे तर हवेतल्या विषयी अमंगळ दिशा मंगळ करायचे श्रीप्रभू महाराज.
हं.
आणि मग भूमीमध्ये दगडाला खेळ क्रीडा करायचे, मूर्त्यांना खेळ क्रीडा करायची.
हां.
तर हे श्रीप्रभू महाराजांचं एक विलक्षण ज्ञान दाखवतात की श्रीप्रभू महाराज या ठिकाणी कशा प्रकारानं कोणतं ज्ञान, पण ते ज्ञान समजण्यासाठी, श्रीप्रभूंची लीळा समजण्यासाठी त्यांच्याही पेक्षा आपल्याला काय पाहिजे, सिनियर असावं लागेल, तेव्हा त्यांची लीळा समजेल.
<chuckles> <chuckles> तेव्हा आपल्याला त्याच्याबद्दल थोडं तरी माहिती होईल.
पण श्रीप्रभूंपेक्षा श्रीप्रभूंपेक्षा सिनियर कोणीच नव्हतं.
कोणच नाही.
तसं श्रीप्रभूंची लीळा पाहण्याचा गूढ उकलण्याचं काम आमचे स्वामी करायचे.
<chuckles>
का म्हणून श्रीप्रभू पुढे लीळा
हं. तर गुरुजी, या कापूर विहिरीचं काय महत्व आहे?
श्रीप्रभू महाराजांच्या लीळा क्रीडांनी पवित्र झालेली ही कापूर विहीर आहे. याची लीळा इथं लिहिलेली आहे पहा. या ठिकाणी सात लीळा झालेल्या आहेत की श्रीप्रभू महाराज या विहिरीमध्ये नित्यनेमाने खेळ क्रीडा करायचे आणि या विहिरीच्या पाण्याचा सुगंध कापुरासारखा आहे.
हं. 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 म्हणून याला कापूर विहीर.
जसं कापुराचा सुगंध जसा येतो तशा प्रकारचा कापुरासारखा सुगंध आहे.
हां.
जसं कापूर थंड असतो तसं पाणीसुद्धा या विहिरीचे विशेष प्रकारानं थंड असते.
हं. थंड आहे.
आणि श्रीप्रभू महाराजांनी या ठिकाणी पहा की विशेष करून या ठिकाणी चरित्रामध्ये सात लीळा सांगितलेले की या कापूर विहिरीच्या आडाच्या काठावर उभे राहायचे, उभे राहून आतमध्ये श्रीमुख पाहायचे आणि त्यानंतर श्रीप्रभू महाराजांचे प्रतिबिंब या पाण्यामध्ये पडल्यानंतर त्या प्रतिबिंबाशी खेळक्रीडा करायचे, आपल्या प्रतिबिंबाशी संभाषण करायचे, गोष्टी करायचे.
उभे राहायचे. श्रीमुख पाहायचे. हं.
आणि नंतर श्रीप्रभूंचे लांब अशी दाढी होती बेंबीपर्यंत लांब, जी दाढी त्या दाढीला असे नखाने विंचरायचे आणि श्रीप्रभू महाराज दुसरे हास्य करायचे, मोठमोठ्याने हास्य करायचे.
हं. अच्छा.
आणि श्रीप्रभू महाराज पाणी जवळ आल्यानंतर श्रीप्रभू महाराज पाण्यामध्ये हात घालायचे, पाण्यामध्ये श्रीकर घालायचे, डबडब करत आवाज करायचे.
ओ.
असे श्रीप्रभू महाराजांचे नित्यनियमानं संबंध या विहिरीला होता. रिद्धपुरामध्ये बऱ्याच विहिरी आहेत.
हां.
उतरंड विहीर आहे, त्या ठिकाणी नुसते गोट्यावरची उतरंड आहे आणि मोठे मोठे गोट्या आहेत, एवढे मोठे मोठे, आणि त्या गोट्यांची उतरंड रचून तयार केलेली विहीर आहे, ती उतरंड विहीर आहे.
हां. हं.
त्यानंतर आपण सासुऱ्याची विहीर ज्याला म्हणतो ते केशव विहीर आहे.
हं.
त्यानंतर मातंग विहीर आहे, ज्या ठिकाणी जातीयता भेद देवाने केले त्या ठिकाणी हे मातंग विहीर आहे.
हां, तुम्ही सांगितलंच. हां.
त्या ठिकाणी या राम विहीर, लक्ष्मण विहीर आहे. एका एक विहीर अशी होती करंडासारखे आकार होता म्हणून त्याला करंड विहीर म्हणत होते.
हं. हं.
आणि त्यानंतर माणिक विहीर आहे.
त्या ठिकाणी मुळी विहीर होती, ती विहीर गरदळून गेली, आज ती विहीर राहिली नाही.
हं.
त्यानंतर गावामध्ये पुन्हा आपविहीर आहे की त्या आपविहीरला श्रीप्रभू महाराज नित्यनेमानं संबंध द्यायचे, नित्यनेमानं खेळ क्रीडा करायचे.
हं, या सगळ्या ऐतिहासिक विहिरी आहेत.
या सर्व ऐतिहासिक विहिरी आहेत आणि त्या विहिरींच्या लीळा आहेत. आणि प्रत्येक घरोघरामध्ये घराघरा छोटे छोटे आड असायचे, त्या आडामध्ये सुद्धा श्रीप्रभू विशेष करून लीळा लीळा करायचे आणि या विहिरींशीही लीळा करायचे.
हां, बरोबर. हां. बरोबर.
आणि अवतीभोवती रिद्धपूरच्या भोवताली सात तळे होते, त्या सात तळ्यांमध्ये श्रीप्रभू लीळा करायला जायचे.
हं, हं.
आणि विशेष करून आता सध्याच्या कालखंडात दोन तळे उपलब्ध आहेत, या ठिकाणी पाणी साठलं जाते.
हं, हं.
एक दरभाळे नावाचं तळ आहे आणि एक जानाळ्या नावाचं तळ खेडजवळ आहे.
हां. हं.
हे सात तळे अवतीभोवती श्रीप्रभू महाराज विशेष प्रकारानं उपलब्ध होते या ठिकाणी.
अच्छा.
आणि तळे, विहिरी आणि आड या ठिकाणी श्रीप्रभू महाराज खेळक्रीडा करायचे. आणि जसं लहान मुलांना पाण्याची खेळक्रीडा जसं करू वाटते तसे आमचे श्रीप्रभू महाराजांना विशेष करून या पाण्याची खेळक्रीडा करण्याची होती.
<chuckles> हं, पाण्याची क्रीडा करायचं.
आणि पाण्यामध्ये खूप रहस्य दडलेलं आहे, जसं भूमीमध्ये रहस्य दडलेलं आहे जमिनीमध्ये, तसं पाण्यामध्ये खोल रहस्य दडलेलं आहे.
तसंच.
आणि ते रहस्य श्रीप्रभूंना माहीत होतं, म्हणून श्रीप्रभू महाराज त्या ठिकाणी त्या रहस्यात्मक जीवांशी, रहस्यात्मक असलेल्या कर्मांशी, त्या जीवाने जे जोडलेल्या कर्मांशी लीळा करण्यासाठी श्रीप्रभू महाराज विशेष करून त्याच्यामध्ये अवलोकन करायचे, विशेष करून खेळ क्रीडा करायचे. ते रहस्यात्मक पूर्वीच्या काळामध्ये अशी विहीर होती, पूर्ण चिरेबंदी मोठी विहीर होती.
आणि पूर्वीच्या काळात इथे काही हे पण हं.
आणि श्रीप्रभू महाराज पहिल्या काळापासून या ठिकाणी खेळ क्रीडा करतात. त्याला पहिल्यापासून कापूर विहीर नाव अशासाठीच आहे की या ठिकाणच्या पाण्याचा कापुरासारखा सुगंध येतो आणि या ठिकाणचं पाणीचं चव सुद्धा कापुरासारखी लागते, थंड पाणी असते.
कापुरासारखा सुगंध येतो. हं.
आणि म्हणून या विहिरीचं पाणी सहज सहसा सहजी आटलं जात नाही.
<chuckles> हं, हं.
त्या कालखंडापासून अजून या विहिरीमध्ये पाणी, आणि सर्व लोक श्रद्धेने या विहिरीला नमस्कार करतात. आणि काही लोक जे आहेत ते देवदेवपूजा, जुन्या पोथ्या, जुने ग्रंथ या विहिरीमध्ये आणतात.
बरोबर. या विहिरीमध्ये
या विहिरीला गंदगी होऊ नये म्हणून आता जाळे घातलेले आहे, त्याच्यावर जाळे लावलेले आहे.
जाल ओ बरोबर.
किंवा अज्ञान लोक येतात, त्याच्यामध्ये साखर टाकतात, तांदूळ टाकतात, नारळ टाकतात आणि या विहिरीत गंदगी होऊ नये पुस्तकं टाकतात, वेगवेगळे ग्रंथ, हां, आणि हे काय सर्वांनी टाकले म्हणून या ठिकाणी अनेक जास्त गंदगी होऊ नये म्हणून पाणी अजून सुद्धा पाणी विहिरीमध्ये खोल विहीर आहे, संपूर्ण खोल विहीर आहे.
हं. ओ अच्छा, यात पायऱ्याही आहेत का? राईट. या विहिरीत अजूनही पाणी आहे, खूप आहे. <chuckles> आहे. खरंच.
आणि किती आलं त्या विहिरीचं पाणी सहजासहजी आटलं जात नाही, अशी विहीर. आणि सर्वात महत्त्वाचं की एवढ्या उतारावरती असून, एवढ्या ह्याच्यावरती असून या विहिरीला कुठल्याही प्रकारचे पाणी जात नाही.
सुद्धा आहे. पाणी आहे. नाही. ओ.
या ठिकाणी पाऊस आल्यानंतर या खोलेश्वरामध्ये पाणी साठलं जाते, पूर्ण खोलेश्वर पाण्यामध्ये जाते.
हां, खरं आहे. पाण्यामध्ये जाऊ शकतो, बरोबर.
आपल्या कमरेच्या उंचपेक्षा खांद्यापर्यंत उंच असेल एवढं खोलेश्वर आहे, पण याच्यामध्ये पूर्ण पाणी असते.
हं. हं.
आणि या विहिरीचं पाणी इतके जवळ येते की हाताने घेता येईल एवढं पाणी येते पावसाळ्यामध्ये.
खरं आहे. <chuckles> नाही, ते तर लेड्यामध्ये आहेच तसं.
हां, आणि इतके सुंदर विशेष श्रीप्रभूची लीळा आहे, श्रीप्रभू खेळ आणि श्रीप्रभू महाराजांना ज्यावेळेस श्रीप्रभू राजधर्म स्वीकार केला, राजधर्म स्वीकार केल्यानंतर श्रीप्रभू महाराजांना स्नान द्यायच्या वेळी भक्तगण या पाण्याने कथोडोबा होते, हातपाय धुवायचे, आंघोळ करायचे, स्नान करून मग श्रीप्रभूंना स्नान करायचे.
हं. हं. हं.
असे या विहिरीच्या पाण्याचा वापर इथल्या ठिकाणी केला जायचा.
ठिकाणी केलं जातं.
या ठिकाणी पाषाणाची गाई होती, एक पाषाणाची गाई होती.
या ठिकाणी.
श्रीप्रभूंना एक राजाने, जगळधरणा नावाच्या राजाने दोन गायी दिल्या होत्या.
हं.
त्या गायी ते बांधल्या जायच्या जवळच, या पाषाणाच्या गायीच्या जवळच, आणि ते विहिरीतून पाणी काढलं जायचं.
हं. अच्छा. जवळच. हां.
ही नांद जी होती या नांदेमध्ये पाणी साठवलं जायचं, त्या गायी पाणी यातून प्यायच्या, श्रीप्रभू खेळ क्रीडा करायची या नांदेशी.
हं.
अशी वेगवेगळे पाषाणाचे नांद, पाषाणाचे नांद म्हणजे एक प्रकारचं कुंड आहे आणि त्याच्यामध्ये श्रीप्रभू महाराज खेळक्रीडा करायचे.
कुंड, ओके. अच्छा, हे हे जे कुंड आहेत तसं.
हम्म, हे कुंड जसं एक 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 प्रकार पूर्ण पाषाणी आहे, ते आपण पाहू शकता.
अच्छा. हां, हे पण पूर्ण पाषाणातलंच.
पूर्ण पाषाण याला श्रीप्रभू महाराजांनी स्पर्श करून लीळा करून पवित्र केल्यामुळे याला चंदनाची उटी लावली जाते.
बरोबर. हां, राईट.
आपल्या महानुभाव पंथामध्ये असते की ज्या ठिकाणी पवित्र जागा आहे, पवित्र स्थळ आहे, पवित्र विशेषता आहे, त्याला चंदनाची उटी लावली जाते.
ज्याला चंदन लावलं जातं. हां.
सुगंधी चंदन ज्याला श्रेष्ठ प्रकारचा मान आहे आपल्या आपल्या हिंदू धर्मामध्ये, आणि म्हणून त्याला चंदनासारखं चंदन चर्चित केलं जाते.
संस्कृतामध्ये, बरोबर. हां, <chuckles> बरोबर.
संपूर्ण ओट्यांना संपूर्ण चंदन चर्चलं जातं, म्हणजे लावले जाते आणि मग त्याला गंध धूप दीप लावलं जाते.
लावलं जातं. चंदनाचे ओटे लावतात.
वास्तवात आता mahanubhav panth यांना देव म्हणत नाही, ही देवा mahanubhav पंथाची देवपूजा आहे.
देवपूजा. हो.
आणि देवात हे जे स्थान आहे याला तीर्थस्थान म्हटलं जाते.
तीर्थस्थान, बरोबर.
हे देव नाही, लोक काय म्हणतात हे देव आहे, तर हा देव नसून देवस्थान आहे.
देवस्थान.
देवानं पवित्र केलेलं स्थान म्हणून याला देवस्थान म्हणतात.
स्थान आहे, बरोबर.
आणि हे देवानं पवित्र केलेली देवपूजा, पूज्यस्थान केलं म्हणून त्याला देवपूजा म्हटलं जाते.
पूजा
आणि देव कसा आहे, देव चालता बोलता दिव्य सच्चिदानंद घन परमेश्वर आहे.
<chuckles>
अशा परमेश्वराची उपासना महानुभाव पंथामध्ये केली जाते.
केली जाते.
असा mahanubhav panth आहे. आणि अनेक आपण माहिती घेऊ, अनेक माहिती आपल्याला घे सांगणारच आहे तुम्हाला. तर श्री गोविंद प्रभू महाराज.
तोपर्यंत या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.